नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष टिंबटिंब यांनी आगामी राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये माघार घेतलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी जो बायडन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सांगितल्याप्रमाणे या अर्थसंकल्पामध्ये किती घटकांवरती लक्ष केंद्रित केले गेले आहे? अंतरिम अर्थसंकल्प ज्याला म्हणता येईल इंटेरिम बजेट, जे मागच्या वेळेस आपण व्हिडिओ तयार केला होता ते अर्ध बजेट होतं, अंतरिम बजेट होतं, अंतरिम अर्थसंकल्प होतं. आणि काल काय झालं तर राहिलेलं बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे करंट गव्हर्नमेंटने. तर त्याच्यामध्ये त्या अर्थसंकल्पामध्ये किती वेगवेगळ्या पिलर्सवरती म्हणा किंवा घटकांवरती लक्ष केंद्रित केले गेले आहे? तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी नऊ वेगवेगळ्या कॅटेगरींवरती, नऊ वेगवेगळ्या पॅरामीटर्सवरती या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल की सर हे जे काही नऊ पिलर्स आहेत ते कोणकोणते आहेत? तर लिहून घ्या, फक्त बघत बसू नका, दररोज या ठिकाणी ही माहिती लिहून घेत चला. पहिला मुद्दा आहे शेती क्षेत्रातील उत्पादकता, दुसरा आहे रोजगार व कौशल्य विकास, तिसरा आहे मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय, चौथा आहे उत्पादन आणि सेवा, पाचवा आहे शहरी विकास, सहावा आहे ऊर्जा संरक्षण, सातवा आहे पायाभूत संरचना, आठवा आहे संशोधन आणि विकास आणि नववा आहे नव्या पिढीतील सुधारणा. अशा प्रकारचे हे नऊ या ठिकाणी पॅरामीटर्स आहेत, कॅटेगरी आहेत ज्याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, नवीन कर रचनेनुसार सात लाख ते दहा लाख उत्पन्नापर्यंत किती टॅक्स आकारला जाणार आहे, किती कर आकारला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी दहा टक्के या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टॅक्स आकारला जाणार आहे for the income of seven lakh to ten lakh यापर्यंत जर उत्पन्न असेल तर त्यावरती या ठिकाणी दहा टक्के कर आकारला जाणार आहे. फोटोच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता ही जी काही नवीन कर प्रणाली आहे त्याच्यामध्ये जर तुमचं उत्पन्न आणि त्याच्यावरती नवीन कर काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. पहा, जर उत्पन्न शून्य ते तीन लाखापर्यंत असेल तर नवीन कर रचनेनुसार या ठिकाणी टॅक्स द्यावा लागणार नाही, शून्य टक्के टॅक्स आहे. उत्पन्न जर तीन ते सात लाखादरम्यान असेल तर पाच टक्के, सात ते दहा लाखामध्ये असेल तर दहा टक्के, दहा ते बारा लाखामध्ये असेल तर पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाखामध्ये असेल तर वीस टक्के आणि पंधरा लाखाच्या वरती जर असेल तुमचं उत्पन्न तर या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तीस टक्के काय द्यायचं आहे, टॅक्स द्यायचा आहे. अजून एक गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे, जे काही टॅक्स स्लॅबमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे, अजून एक कर मर्यादा पंच्याहत्तर रुपयांसाठी या ठिकाणी वाढवलेली आहे. ही सर्व गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. Clear? Union budget twenty twenty four twenty five नुसार या कर प्रणाली असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय पुरुष फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मॅनोलो मार्केज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मॅनोलो मार्केज असं त्यांचं नाव आहे. ए I double F यांनी या ठिकाणी ही नियुक्ती केली आहे. A I double F full form काय? ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन, ज्याचं मराठीमध्ये म्हणता येईल अखिल भारतीय फुटबॉल महासंघ, ज्याची स्थापना झाली तेवीस जून एकोणीसशे सदतीसला. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत कल्याण चौबे आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. पस्तीसावे परराष्ट्र सचिव बनलेत विक्रम मिसरी. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे नवीन अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा. एल I सीचे नवीन एम डी आणि अध्यक्ष बनले सिद्धार्थ मोहंती. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले गौतम गंभीर. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनले डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनलेत नल्लथांबी कलाई सेल्वी. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनलेत उर्सुला वॉन डर लेयन आणि भारतीय पुरुष फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी या ठिकाणी नियुक्ती झाली आहे मॅनोलो मार्केज यांची. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महिला आशिया कपच्या इतिहासामध्ये शतक झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण बनलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चामरी अथपथू असं त्यांचं नाव आहे. तुम्ही म्हणताल की सर हे नाव मी आम्ही पहिल्यांदा ऐकलं आहे, कोण आहेत या? तर श्रीलंकेचा जो काही वुमनची टीम आहे, श्रीलंका महिला संघ आहे, त्याचे हे कॅप्टन आहेत, कर्णधार आहेत. त्यांचं नाव आहे चामरी अथपथू असं त्यांचं नाव आहे. महिला आशिया कपच्या पूर्ण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये शतक झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू या बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकोणसत्तर बॉल्समध्ये एकशे एकोणीस त्यांनी रन्स केलेले आहेत. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. काय करूया मग आपण लगेच या प्रश्नासोबत झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या जिंकल्या कोणी त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस सर्व्हिसेसने जिंकलेला आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने जिंकला आहे. छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महिला पुरुषांचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे दोन्ही कॅटेगरीमधील maharashtra ने. Men's A F C under twenty थ्रीचं विजेतेपद जपानने.
Gulf Youth Games twenty twenty four U A ईने, Indian super league दोन हजार तेवीस चोवीस मुंबई सिटी एफ सीने जिंकला आहे. थॉमस कप दोन हजार चोवीस आणि उबेर कप दोन हजार चोवीस दोन्ही कप या ठिकाणी चीनने जिंकले आहेत. ला लिगा दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिदने जिंकला आहे आणि तिसावी सुलतान अजलान शाह करंडक स्पर्धा जिंकली आहे जपानने. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही दोन कप आहेत, थॉमस कप आणि उबेर कप, हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मला बघता येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय कोठे स्थापन करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चंदीगड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक म्युझियम संग्रहालय उभारण्यात येणार आहे. लगेच काय करूया आपण, ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी ऑलरेडी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, वेळ वितरण प्रणाली लागू करणारा पहिला देश आपला प्यारा भारत देश. भारतातील पहिले oil palm processing unit Arunachal प्रदेशमध्ये, पहिले आयुर्वेदिक रेस्टॉरंट सोमा रेस्टॉरंट दिल्लीमध्ये, पहिली बॅटरी स्टोरेज गिगा फॅक्टरी जम्मू काश्मीरमध्ये, पहिले संविधान उद्यान पुण्यामध्ये, पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान ज्याचं नाव आहे एफ डब्ल्यू डी दोनशे बी हे विकसित करण्यात आलं, डेव्हलप करण्यात आलं बेंगलोरमध्ये. भारतातील पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव नक्षत्र सभा सुरू करण्यात आलं उत्तराखंडमध्ये. हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ चंदीगड विद्यापीठ. जगातील पहिले हंड्रेड पर्सेंट बायोडिग्रेडेबल पेन भारताने विकसित केलं. मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय सिक्कीम आणि पहिले वैद्यकीय संस्थात्मक या ठिकाणी संग्रहालय ओपन होणार आहे चंदीगडमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, अलीकडेच I F सीने म्हणजेच काय इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशनने, तर अलीकडेच I F सीने कोणाच्या सहकार्याने जगातील पहिले जैवविविधता बॉन्ड जारी केलेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोलंबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशनने जागतिक बँक समूहाचे सदस्य असून जगातील पहिल्या जैवविविधता बॉन्डचा पहिला टप्पा जारी केलेला आहे. दुसरा पॉईंट, जैवविविधतेच्या हानीच्या मुख्य चालकांना संबोधित करणाऱ्या प्रकल्पांना वित्तपुरवठा करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. विशेषतः पुनर्वसन, खराब झालेल्या जमिनीवरती नैसर्गिक जंगलाचे पुनरुत्पादन करणे, हवामान स्मार्ट आणि पुनरुत्पादक शेती, वन्यजीव अधिवास पुनर्संचयित करणे इत्यादी यांच्या मागचा काय असणार मेन उद्देश असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी नुनो बोर्जेस असं त्यांचं नाव आहे, पोर्तुगीजचे प्लेअर आहेत नुनो बोर्जेस यांनी या ठिकाणी स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. फायनल मॅचमध्ये कोणाचा पराभव त्यांनी केलेला आहे? तर राफेल नदालचा. या ठिकाणी पुरुष एकेरीचं जिंकलेलं आहे पोर्तुगालच्या नुनो बोर्जेस यांनी आणि महिला एकेरीचं पटकावलेलं आहे मार्टिना ट्रेव्हिसन, ज्या की इटालियन खेळाडू आहेत. लगेच काय करूया मग, लेटेस्ट जे काही मागच्या आठवड्यामध्ये स्पर्धा झाल्या त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. फ्रेंच ओपन पुरुष कॅटेगरीमधील एकेरीचे विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस अल्काराज या खेळाडूने. फ्रेंच ओपन महिला एकेरीमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे इगा स्विटेकने. आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस विजेता आहे ध्रुव सितवाला आणि याच आशियाई महिला बिलियर्ड्स चॅम्पियनशिपमध्ये महिला विजेता आहे अनुपमा रामचंद्रन. विम्बल्डन महिला अंतिम फेरी दोन हजार चोवीसचं विजेतेपद आहे बार्बोरा क्रेजिकोवा यांच्याकडे आणि विम्बल्डन पुरुष एकेरी अंतिम फेरी दोन हजार चोवीसचं विजेतेपद आहे कार्लोस अल्काराज यांच्याकडे. कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस जिंकली अर्जेंटिनाने. आता आपण पाहिलं स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे नुनो बोर्जेस यांनी, जे की या ठिकाणी कशाचे आहेत तर कोणत्या देशाचे आहेत पहा या ठिकाणी मी लिहिलं होतं पोर्तुगालचे आहेत. आणि स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे मार्टिना टेव्हिसन यांनी, ज्या की इटालियन प्लेअर आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अलीकडे सियाचीन ग्लेशियरमध्ये कार्यरत असलेल्या आर्मी एअर डिफेन्स कॉर्प्सची पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? तर पर्याय क्रमांक ए सुप्रीता सिटी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुप्रीता सिटी असं त्यांचं नाव आहे. त्या या ठिकाणी काय बनले आहेत लक्षात घ्या, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. या गोष्टींना डायरेक्ट एक्झाममध्ये महत्त्व दिलं जातं. सियाचीन ग्लेशियरमध्ये कार्यरत असलेल्या आर्मी एअर डिफेन्स कॉर्प्सची पहिली महिला अधिकारी बनले आहेत सुप्रीता सिटी असं त्यांचं नाव आहे. लगेच काय करूया मग आपण, ज्या काय प्रथम प्रथम महिला या ठिकाणी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये नियुक्त करण्यात आल्या किंवा त्यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे अक्षता कृष्णमूर्ती. आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसामध्ये पार करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक बनलेली आहे सविता कंसवाल. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला प्रीती रजक. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक सिंधू गणपती. बी एस एफ दलाची पहिली महिला स्नायपर सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट अनामिका बी राजू आणि आर्मी एअर डिफेन्स कॉर्पची पहिली महिला अधिकारी सुप्रीता सी टी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. इटलीमध्ये झालेल्या जी सेवन व्यापार मंत्र्यांच्या बैठकीमध्ये भारताचे नेतृत्व कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जागतिक व्यापार संबंध आणि आर्थिक सहकार्य वाढविण्यावरती चर्चा करणे हा या बैठकीच्या मागचा मेन उद्देश होता. या ठिकाणी इटलीमध्येही आयोजित करण्यात आली होती. तर इटलीची राजधानी आहे रोम, चलन वापरलं जातं युरो, पंतप्रधान आहेत जॉर्जिया मेलोनी आणि अध्यक्ष आहेत सेर्जिओ मॅटारेला असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा.
कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कृषी कर्जमाफी योजना सुरू केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कृषी कर्जमाफी योजना ॲग्रिकल्चरल लोन वेवियर योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच नासाने हिप हॉप गाणे the rain प्रथमच कोणत्या ग्रहावरती पाठवलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी शुक्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये भारतातील सर्वात मूल्यवान सेलिब्रिटी होण्यासाठी कोणत्या व्यक्तीने शीर्ष स्थानावरती पुन्हा एकदा दावा केलेला आहे? तर आपले विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रल्हादचंद्र अग्रवाल, पन्नालाल सुराणा, डॉक्टर विजय भटकर, रोहिणी लोखंडे. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सर्वात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.